Good morning everyone, welcome my vlog.
Good morning, happy Holi, happy Rangpanchami.
Happy Holi, Holi Panchami.
तर आज आहे रंगपंचमी आणि रंगपंचमीसाठी बघा मी ते कलर्स काढत होते मार्केटमधून आणलेले आणि ही अशी डिश करत होते, कारण मला इन्स्टावर रील्स करायच्या होत्या, तर त्यासाठी अशी प्लेट लागत होती. तर बघा किती छान दिसत आहेत. इथे माझ्याकडे फाईव्ह कलर्स आहे आणि छान मी चूज करून आणलेले हे five colours, blue, yellow, pink, orange आणि ग्रीन होते. तर छान वाटत होते हे कलर्स खूप सुंदर. आणि shauryaनी, मी आणि shauryaच्या पप्पांनी तिघांनी आज व्हाईट घातलेले ड्रेस आणि आम्ही कोरडाच कलर खे खेळणार होतो, बट शेवटी तुम्हाला कळेलच नंतर खूप सारं पाणी पण खेळलो आम्ही, कारण फ्लॅटच्या खाली डान्स चालू होता, तर तिथे पाणी पण टाकत होते आणि कलर्स पण टाकत होते. मग त्या दिवशी कसं कुणी पाणी टाकलं किंवा कलर्स टाकलं तर काही म्हणायचं नसतं, मग त्यामुळे त्या दिवशी फुल एन्जॉय असतो. आणि हे बघा मी इथे रील्स करत होते आणि आम्ही आता खाली म्हणजेच आमच्या पार्किंगमध्ये आलेलो, पार्किंगच्या समोर रोड तिथे आलेलो आणि तिथे डान्स चालू होता. तर ही बघा आशू म्हणजे shauryaच्या क्लासमधली मुलगी दीदी, तर ती ही डान्स करत होती, मी शूट करत होते आणि वरून पाणी पण टाकत होते. तर बघा सुंदर असं छान असं डान्स आणि एन्जॉय चालू होता. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्या तिकडे कशी रंगपंचमी, होळी आणि काय धुराडा वगैरे काय म्हणतात ते, कसा एन्जॉय केला तुम्ही. आम्ही तर खूप एन्जॉय केला, म्हणजे तीन चार घंटे आम्ही कलर्स खेळत होतो आणि त्यानंतर मग जेवण वगैरे असं खूप दिवस एकदम छान गेलेला आमचा. तर आमच्या गावाकडे तर ह्याच्यापेक्षा जास्त एन्जॉय होतो. गावाकडे कसं भरपूर पाणी असतं आणि जागाही असते खेळायला, इथे जागाही कमी, पाणीही कमी. तर आता पुण्यामध्ये पाण्याचे खूप प्रॉब्लेम्स आहे, पाणी खूप कमी येतं आणि सगळीकडेच उन्हाळ्याचे दिवस लागले की सगळीकडेच पाण्याचे प्रॉब्लेम असतात. असं नाही की पुण्यातच, सगळीकडेच तेच आहे. तर त्यामुळे कोरडाच कलर खेळायला पाहिजे आणि पाणी कलर मिक्स खेळलं तर तो लवकर निघतही नाही. कोरडा कलर खेळलं तर लगेच स्किनचा निघतो आणि ड्रेसचाही निघतो.
असं आम्ही खूप एन्जॉय केला. आणि हे काका बघा, काकामध्ये म्हटले की मी डान्स करतो, तर हे बघा काका पण खूप छान डान्स केला. तर छान वाटतं गावाकडे सण जर असं सिटीमध्ये होत असेल होत असतील साजरे तर खूप छान वाटतं. तर इथे बघा फुल एन्जॉय. हे आमचं फ्लॅटमधले आहेत सगळे बिल्डिंगमधले. तर बायका काही स्वयंपाक करत होत्या, त्यामुळे थोड्या फारच होत्या आणि मुली होत्या बाकीच्या. आणि हे बघा अशी. त्यानंतर मग आम्ही आमच्या फ्लॅटच्या पार्किंगमध्ये थोडीफार रंगपंचमी खेळलो आणि इथे छोट्या छोट्या मुली होत्या. तर मग इथे थोडेसे कलर लावले सगळ्यांनाच. ही तर तुम्हाला ऐश्वर्या माहीतच असेल, shauryaची फ्रेंड दीदी, म्हणजेच shauryaच्या डान्स क्लासमध्ये आहे. तर मग इथे थोडासा एन्जॉय केला मी. तर परत असाच एक नवीन ब्लॉग घेऊन भेटू. बाय.